शेतकरी बांधवांनो, बरेच उन्हाळी पिकं आपण ह्या काही दिवसांमध्ये करत असतो आणि ही उन्हाळी पिकांची लागवड होत असताना ह्या पिकांची वाढ किंवा फुटवा चांगल्या पद्धतीचा होण्यासाठी बरेच शेतकरी प्रयत्न करत असतात. पण या फुटव्यांची वाढ कोणत्या कारणामुळे होत नाही, यासाठी कोणत्या फवारण्या घ्यायला हव्या, कोणत्या उपाययोजना करायला हव्या, या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपण फेब्रुवारी मार्च महिन्याचा विचार केला तर मिरची असेल, कलिंगड असेल, ची असेल, काकडी असेल, असे बरेच पिकं आपण या महिन्यामध्ये घेत असतो. बऱ्याच वेळा या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पिकांना मार्केटही खूप चांगल्या पद्धतीचं असतं. पण जर पिकाचा चांगला शेंडा झाला किंवा पिकाचा चांगला फुटवा झाला तरच ह्या पिकाला चांगल्या पद्धतीची फुलधारणा असेल किंवा चांगल्या पद्धतीची फळ सेटिंग आपल्याला होताना दिसते. म्हणजेच या पिकाची लागवड करताना चांगल्या पद्धतीचा फुटवा असेल किंवा चांगल्या पद्धतीचा शेंडा होण्यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न करावे लागत असतात. शेतकरी बांधवांनो, या फुटव्या संदर्भामध्ये किंवा या शेंडा होण्यासंदर्भातल्या तीन ते चार गोष्टी व्यवस्थित समजून घेताना आपण पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुटवा का होत नाही हे समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, शेतीमधील वेगवेगळ्या विषयांसाठी मी येथे व्हिडिओ अपलोड करत असतो. आपण पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमची एखादी काही शंका असतील, प्रश्न असेल तर कॉमेंट करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, जर आपण जर या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये पिकांचा विचार केला तर या पिकांना बऱ्याच वेळा मल्चिंग पेपरचा वापर केला जातो आणि हा मल्चिंग पेपरचा ज्यावेळेस वापर केला जातो, हा मल्चिंग पेपर सुद्धा बऱ्याचदा आपल्याला चांगल्या एखादी उन्हाळी पिकांची लागवड झाल्यानंतर किंवा त्यांना चांगला फुटवा होण्यासाठी किंवा शेंडा होण्यासाठी अडचण निर्माण करत असतो. ते कसं शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपण मल्चिंग पेपर घेतो, सर्वसाधारणपणे शेतकरी पंचवीस तीस पस्तीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर हा बऱ्याचदा पिकांना वापरत असतात. पण काही कारणाने हा मल्चिंग पेपर तुम्हाला थोडा हलक्या क्वालिटीचा मिळाला तर अशा परिस्थितीमध्ये हा मल्चिंग पेपर उन्हाळ्याच्या दिवसात वापरून बऱ्याचदा पिकाला चांगली शेंडावाढ करून देत नाही. कारण हा मल्चिंग पेपरवरती ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडतो अशा परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी ओल लावलेलं असतं ह्या ओलीतून मोठ्या प्रमाणामध्ये गरम वाफ त्या पिकाच्या तिथून येत असते आणि ही गरम वाफ बऱ्याच वेळा पिकांची वाढ व्यवस्थित होऊन देत नाही. म्हणून जर उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्ही कोणत्याही पिकाची लागवड करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर वापरणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी बांधवांनो, अशा परिस्थितीमध्ये जर तुमचे काही उन्हाळी पिकं असतील तर ह्या उन्हाळी पिकांमध्ये पाणी नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. जर ज्यावेळेस वातावरणामध्ये उष्णता वाढायला सुरुवात होते अशा परिस्थितीमध्ये पिकाला पाणी जर व्यवस्थित जर दिलं गेलं तर निश्चितच या पाण्याबरोबर जे काही नत्रयुक्त खतं असतील किंवा इतर जे काही अन्नद्रव्ये पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असतात ही त्याला मुबलक प्रमाणात उपलब्ध होतात. पण व-, व-, वरून असलेली उष्णता आणि जमिनीतून कमी प्रमाणात मिळणारं पाणी यामुळे बऱ्याच वेळा पिकाची वाढ थांबते. मग अशा परिस्थितीमुळे जर तुम्ही पाणी नियोजन करत असाल तर हे पाणी नियोजन तुम्ही सकाळी आठ ते नऊ किंवा संध्याकाळच्या वेळेस पिकाला जर पाण्याचा पुरवठा व्यवस्थित केला तर कोणत्याही पाण्याचा ताण पिकाला पडून पिकाची वाढ किंवा शेंडा वाढ थांबणार नाही, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. जर शेतकरी बांधवांना येत्या काळामध्ये जर तुमच्याकडे काही क्रॉप असतील ज्याचा फुटवा चांगल्या पद्धतीचा करायचा असेल अशा परिस्थितीमध्ये तुम्ही humic acid, fulvic acid आणि सीवीड यांची एखादी ड्रिचिंग आपल्या प्लॉटमध्ये करू शकता. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फुटवा आणि शेंडा वाढ झालेली तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर शेंडावाढ अजिबात काही फुटवा दिसत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तीस दहा दहा तीनशे ग्राम, त्याबरोबर सीवीड तीनशे एम एल आणि सिलिकॉन तीनशे ग्राम या पद्धतीची फवारणी दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. याची सुद्धा तुम्हाला खूप चांगले फुटवा होण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. बऱ्याच वेळा जर तुमचा क्रॉप थोडासा चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाचा झालेला असेल आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला फुटवा किंवा शेंडा वाढ हवी असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट एक आठ किलो, बारा एकसष्ट सात किलो आणि त्याबरोबर कोणताही मिक्स मायक्रोन्यूट्रनचा एखादा डोस जर तुम्ही या पिकांना दिला तर त्याचा सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फुटवा मिळण्यासाठी फायदा होऊ शकतो. मिक्स मायक्रोन्यूट्रनचा डोस तुम्ही एकरी दोन ते तीन किलो वापरायचा आहे आणि मॅग्नेशियम किंवा बारा एकसष्ट हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकरी वापरायचं आहे, याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, त्याच याचबरोबर प्लॉटमध्ये जर फुटवा मिळत कमी मिळत असेल या परिस्थितीमध्ये सिलिकॉनयुक्त अन्नद्रव्यांचा वापर जरी केला त्याचे सुद्धा तुम्हाला फुटवा होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण फुटवा होण्यासंदर्भातल्या काही गोष्टी जाणून घेतल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी मी शेतीविषयक व्हिडिओ अपलोड करत असतो. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये मी येथे संपतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. नमस्कार.